श्री swamisamarth. सर्वांचे माझ्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. बघा, देवपूजा करताना आपण काही चुका करत असतो. त्या खूप छोट्या छोट्या चुका असतात ज्या आपल्याला माहीत नाहीत. या चुकांमुळे आपल्या घरात बरकत येत नाही, लक्ष्मी वास करत नाही, बरेच प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात, घरात सतत आजारपण राहतं आणि तुम्ही केलेली देवाची पूजा ही सफल होत नाही. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये देवपूजा करताना काय चुका करतो त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. बघा, कोणत्याही देवता किंवा देवीची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. आंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे. उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसाच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानले जाते. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणून तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा, तसेच घराची पूजा करा. याशिवाय पूजा घरात देवतांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे, हे शुभ मानले जाते. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतरच देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल त्यांना माफी मागा. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडे झालेल्या चुकांची माफी मागा. देव त्याचे मन खूप मोठे आहे, तो चुका माफ करतो आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतो. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे.
यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही, हे अशुभ मानले जाते. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामवर स्वच्छ वस्त्रे ठेवावीत. असे न केल्याने दररोज पूजा करूनही तुम्हाला त्याचे योग्य फळ मिळणार नाही. तसेच सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, सूर्यास्तानंतर शंख आणि घंटा अजिबात वाजवू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा हे परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोचत नाही. आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नका, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मामध्ये पूजेत बांबूचा वापर हा निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करा आणि बांबूच्या काड्या वापरल्याने पितृदोष लागतो असेही मानले जाते. त्यामुळे जास्तीत जास्त धूप तुम्हाला वापरता येईल त्याचा वापर करा. तसेच तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवांसाठी कपडे शिवणे, आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्हीही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत. म्हणजे सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या 5 देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते.
कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही. तसेच डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्यास त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबर शास्त्रीय कारणेही देण्यात आली आहेत. म्हणून स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकलेच पाहिजे. एका हाताने नमस्कार करू नका. आपल्याला सवय असते, आपण गडबडीत असतो, एका हाताने नमस्कार करतो, तर हा नमस्कार देवापर्यंत पोचला जात नाही. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मान झुकवा, पण तुम्ही एका हाताने देवाला नमस्कार करू नका. पायातली चप्पल काढा, शांत तिथे उभा राहा आणि दोन्ही हाताने देवाला नमस्कार करा. मग हा नमस्कार ग्राह्य धरला जातो आणि याचे फळ तुम्हाला प्राप्त होते. पण एका हाताने केलेल्या नमस्काराचे फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. मी नतमस्तक होऊन किंवा दोन्ही हात जोडूनच नमस्कार करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावावा. आपण काय करतो, घरी आणतो, मग कधी खाल्ला जातो, कधी नाही खाल्ला जात, मग तो तसाच वाया जातो. आणि त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला भाग घरी नेण्यासाठी नेला तरी चालतो. ते तुमचा देवाप्रती असलेले भक्तीचे प्रतीक आहे. देवळात गेल्यावर एकदा घंटी वाजवलीच पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्यामुळे तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो. आणि घरात केलेल्या शंख घंटा वाजवावी, म्हणजे घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्याने दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो. तर असे काही छोटे छोटे नियम आहेत जे पाळल्याने तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी, सुख येईल आणि तुमच्या घरामध्येही बरकत येईल. तर तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला, छोटीशी माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.